हात वरती विरुद्ध माऊली टिपुगडे. हात वरती कर माऊली. संदीप बापू राजकर पंचायत कुस्तीला. शबास शबास. दंड ठोकला, कुस्तीला सुरुवात. माझ्या भाऊत किती ताकद आहे.
हो. चांदीच्या गदेवरती ही कुस्ती ठेवण्यात आलेली आहे.
हो
हो
गावकीचा इनाम अधिक चांदीची गदा विजेत्या पैलवानाला मिळणार आहे.
हो.
हो. अनिल सेठ देवगिरी सरपंच, अनिल सेठ देवगिरीकर सरपंच, अमोल कोकाटे पोलीस पाटील यांच्याकडून संग्राम पांगारेच्या कुस्तीला पाचशे रुपये आलेले. त्याचबरोबर स्वप्नील पवार यांचे एक हजार रुपये.
पंचांना विनंती, एकच कुस्ती चालू ठेवा, एकच कुस्ती.
टायमिंग झालं. दोन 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 दोन.
शबास शबास. न थांबता कुस्ती होणार. हातापायात जान आहे तोपर्यंत थांबणे नाही. गावचा सुपुत्र संग्राम पांगारे लढतोय माऊली टिपुगडे बरोबर.
अमोल शेठ कोकाटे, पोलीस पाटील भट्टी, माजी सरपंच सन्मान्य अनिल शेठ देवगिरकर, सागर शेठ शिळीमकर आणि करण शेठ शिळीमकर यांच्याकडून या ठिकाणी चालू कुस्तीवरती पाचशे रुपये इनाम देण्यात आलेलं आहे.
शाबास. एकच कुस्ती चालू आहे.
ज्ञानेश्वर माऊली भुरुक यांच्याकडून चालू कुस्तीवरती एक हजार रुपयाचे इनाम देण्यात आलेलं आहे.
शाबास.
मेंगादेवी देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष सन्माननीय सुनील भाऊ भुरुक एक हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
अरे बाप रे, भले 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 संग्राम पांगारे.
संकेत शेठ कोंडे यांच्याकडून चालू कुस्तीवरती एक हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
वेल्ह्याचा पैलवान विजय ढाकेवरती विजय झाला.
निखिल शेठ कोंडे, विकास शेठ अडोळे यांचे पाचशे रुपये, निखिल शेठ गायकवाड उपसरपंच यांचे पाचशे रुपये.
अरे डाक त्याचा नाव हुकमी.